राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra live news.
Nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यात असलेल्या NTPC 2320 megawatt क्षमतेच्या स्थापित क्षमतेसह NTPC मौदाने त्यांच्या स्थापनेची 17 वर्षे पूर्ण केली आहेत, ज्यामध्ये 11 वर्षांच्या यशस्वी व्यावसायिक ऑपरेशनचा समावेश आहे. शाश्वत विकासासाठी समर्पित NTPC Mauda यांनी स्टेशन परिसरात आणि आजूबाजूला सुमारे 30 लाख रोपे लावून हिरव्या भविष्याच्या दिशेने एक नवीन टप्पा गाठला आहे. कर्मचाऱ्यांना सक्षम करण्यासाठी उद्योगाशी संबंधित कार्यशाळा आणि प्रशिक्षण कार्यक्रम नियमितपणे आयोजित करते. NTPC Mauda मुलींच्या सक्षमीकरण अभियानांतर्गत मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी निवासी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करते. NTPC Mauda लिंग समावेशनाला प्रोत्साहन देते. प्लांटच्या यशस्वी ऑपरेशनमध्ये महिलांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. NTPC मांडा प्लांटच्या 100% सुरक्षित आणि कार्यक्षम ऑपरेशनसाठी वचनबद्ध आहे. भारताला सत्ता मिळवून देण्याच्या अभिमानास्पद वारशाच्या 50 वर्षांचा उत्सव साजरा करत आहे. NTPC limited, Mauda super thermal power station, 2320 megawatt, Ramtek road, जिल्हा नागपूर, महाराष्ट्र.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.